आज राहुल गांधी, संजय राऊत आणि सुप्रिया सुळे हे संयुक्त पत्रकार परिषद घेणार आहेत. मोदी आणि फडणवीस सरकारवर ते हल्लाबोल करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतील EVM घोळाबाबत आरोपांची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. दिल्ली विधानसभा निवडणूक निकालाआधी नव्या आरोपांची ही शक्यता आहे. तर मोदी फडणवीस सरकारवर हल्लाबोल करण्याची शक्यता वर्तवली जाते. राहुल गांधी जे काँग्रेसचे नेते आहेत, संजय राऊत हे ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते, तर सुप्रिया सुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार, असे महाविकास आघाडीतील तिन्ही महत्त्वाच्या पक्षांचे नेते हे आज संयुक्त पत्रकार परिषद घेत आहेत. दिल्लीमध्ये ही पत्रकार परिषद पार पडणार असल्याची माहिती आहे. दुपारी साधारण 12:30 वाजताच्या सुमारास ही पत्रकार परिषद पार पडेल असा असणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत दिल्लीहून जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. शिवाजी, खरं तर आतापर्यंत राज्यामधून वेगवेगळ्या प्रकारे आरोप केले जात होते विधानसभेच्या निवडणुकाच्या निकालासंदर्भात. आता थेट दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली जाते. बरं, पत्रकार परिषद थेट तिघा पक्षाचे नेते घेत आहेत, त्यात लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी स्वतः सहभागी असतील.
महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागून आता वर्ष होत येण्याची शक्यता येईल आणि अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र विधानसभेचा निकालाचा जो वाद आहे तो अद्यापपर्यंत शमताना पाहायला मिळत नाही. निकाल अद्यापर्यंत विरोधी पक्ष जे आहे ते मान्य करायला तयार नाही असंच म्हणावं लागेल. दुसरीकडे EVM बाबत किंवा वाढलेल्या मतदानाबाबत विरोधी पक्षांचे जे आक्षेप आहे त्याचं समाधानकारक उत्तर मतदारांच्या प्रश्नांबाबत केंद्रीय निवडणूक आयोगाला देता आलं नाही असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जी मतांची टक्केवारी वाढली होती, मतांची संख्या वाढली होती, तो एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि तो कशा पद्धतीने वाढला, ते मतदार कोण होते, त्याची माहिती विरोधी पक्षाला दिली जात नाही आहे, हा एक आक्षेप आहे. दुसरं, हे सगळं झाल्यानंतर EVMच्या स्ट्रॉंग रूममध्ये जिथं EVM ठेवले जातात, जिथं मतदान होतं, तिथले जे CCTV footage असतात ते विरोधी पक्षातल्या किंवा उमेदवाराला दिले जाणार नाही असा कायदा केंद्रीय निवडणूक आयोगाने केला. त्यामुळं आणखी याबद्दल शंका घ्यायला विरोधी पक्षांना वाव मिळाला. मात्र सरकारचं म्हणजे निवडणूक आयोगाचं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीचं ज्या ठिकाणी मतदान पार पडते त्या ठिकाणची जर माहिती आपण उमेदवाराला दिली तर ती नक्षलवादी किंवा एखाद्या दहशतवादी संघटना अशा विकृत लोकांच्या हाती लागली तर मतदारांच्या जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून आम्ही ती देऊ शकत नाही. एकंदरीत जर पाहिलं तर त्यानंतर मतदान झाल्यानंतर मतांची संख्या न येता जी टक्केवारी येते, ते टक्केवारी घेण्याची जी निकष आहे, जी पद्धत आहे ती नक्की काय आहे? आणि विशेष बाब म्हणजे जेव्हा देशामध्ये तंत्रज्ञानाचं युग आहे, अशा पद्धतीने मतांची टक्केवारी 2-2 3-3 दिवसांनी जी वाढवली जाते तर त्याच्याबद्दलही सर्वसामान्यांच्या मनात देखील शंका आहे. या सगळ्या शंकांच्या पार्श्वभूमीवरती आज जे आहे ती पत्रकार परिषद होत आहे. त्या पत्रकार परिषदेला त्यामुळं महत्त्व प्राप्त होत आहे, खास करून महाराष्ट्राच्या संदर्भात असल्यामुळं याला फार महत्त्व प्राप्त होत आहे आणि राहुल गांधी या सगळ्याच्या संदर्भामध्ये नक्की काय म्हणतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेमध्ये
अगदी खरं आहे शिवाजी, या पत्रकार परिषदेकडे तुमचं लक्ष असूच द्या. वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले अपडेट सुद्धा घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.